नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
ग्रामपंचायतचा कारभार सांभाळणाऱ्या अधिकाऱ्यांना gramsewak किंवा gramvikasadhikari या नावाने आजपर्यंत ओळख होती. मात्र आता ही दोन्ही पदे रद्द करण्यात आलेली असून यापुढे केवळ ग्रामपंचायत अधिकारी या पदनामाने नवीन ओळख या अधिकाऱ्यांना मिळाली असून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. यावेळी gramsewak युनियनच्या वतीने फटाके फोडून आनंदोत्सव सुद्धा साजरा करण्यात आला. ग्रामपंचायतला शासकीय प्रतिनिधी म्हणून काम करणारे gramsewak किंवा gramvikasadhikari हे दोन्ही पद एकच होते. मात्र लहान ग्रामपंचायतला काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना gramsewak तर मोठी ग्रामपंचायत सांभाळणाऱ्या अधिकाऱ्यांना gramvikasadhikari असे पदनाम असायचे. परंतु दोन्ही पदे हे एकच असल्याने तसेच वेतन व भत्ते देखील सारखेच असल्याने ही पदे संभ्रम निर्माण करणारी होती. त्यामुळे एकाच नावाने ही ओळख कायम करावी यासाठी gramsewak युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी अनेक वेळा पाठपुरावा केला. मात्र मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ही दोन्ही पदे रद्द करून आता ग्रामपंचायत अधिकारी हे पदनाम कायम करण्यात आले. यापुढे ग्रामपंचायत अधिकारी म्हणून नवीन ओळख मिळाल्याने gramsewak तसेच ग्रामविकास अधिकाऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील.